लकी चार्म म्हणून तुमच्या आयुष्यात आलात पल्लवी.
असं नाही. हो, लकी चार्म तर आहेच, कारण drastic three sixty degree change झालं आयुष्य. कसं असतं की आयुष्यात तुम्ही प्रत्येकजण मेहनत करत असतो आणि चांगल्यासाठीच मेहनत करत असतो.
हं.
प्रत्येकाला वाटतं आपल्याला प्रगती करायची, आपलं हे मिळवायचं, ते मिळवायचं.
हं.
पण समहाव माझं नेहमी असं मत आहे की तुमच्या आयुष्यात लक फॅक्टर फार महत्त्वाचा आहे.
हो.
म्हणजे आपण मेहनत खूप करतो, पण तो लक नसेल ना तर आपल्या तोंडाजवळ घास इथून निघून जातो.
हं. हो.
आणि असं माझं बराच वेळ झालेलं आहे.
हं.
म्हणजे चांगले चांगले प्रोजेक्ट्स किंबहुना चांगले गोष्टी घडता घडता थांबलेल्या आहेत.
हं.
पण पल्लू आयुष्यात आल्यानंतर सगळं चेंज झालं.
हं.
म्हणजे मी जो फ्लॅट घेतला तो फ्लॅट मी मी काय मला वाटलं ना आयुष्यात मी असा एवढा मोठा फ्लॅट घेईन. म्हणजे आता खरं सांगायचं तो किस्सा असा होता की ज्याचा फ्लॅट आम्ही घेतला ना त्याने आम्हाला अशी अट घातली होती की आठ दिवसात वीस लाख रुपये ब्लॅक पाहिजे म्हणून.
हो.
तर ना मी म्हटलं की हा विषयच नाही, आपल्याकडे दोन लाख रुपये सुद्धा नाही आहेत आणि ते पण ब्लॅक.
हं, हं. हं.
ती म्हणाली नाही ना आपण बघूया ट्राय करूया. म्हटलं पैसे येणार येणार कुठून? ती बोलली मी पाच हजार देते. अगं म्हटलं तुझे पाच हजार मी कुठून देतो परत?
<laughs>
तर तसं नाही आहे, बघूया.
त्याला टोकन द्यायचं होतं,
हा,
हं, हं.
कारण टोकन दिल्याशिवाय मग तो दुसऱ्यांना फ्लॅट्स दाखवेल ना, म्हणून ते पाच हजार मी त्याला टोकन दिलं.
हं. हं.
त्याला म्हटलं ही डील झालेली आहे, आम्ही येतो पुन्हा, आता कोणाला दाखवू नकोस फ्लॅट.
हं. हं, हं.
तर तो म्हणाला पाच हजार डुबतील आता तुझे.
आणि
म्हटलं डुबू देत, पण आपण प्रयत्न करूया.
प्रयत्न करू.
आठ दिवसात त्याला वीस लाख हवे होते.
हो.
तर ही म्हणाली अरे आता पैसे, म्हटलं काय पैसे नाही, पैसे गेले म्हटलं तुझे आता.
हं.
म्हटलं कोण देणार म्हटलं आपल्याला पैसे? बोलले तू मित्रांना फोन करा. कोणाला फोन करू, सगळे माझ्यासारखे म्हटलं.
<laughs>
ते नाही आशा. मग मी काही लोकांना
तेव्हा तो म्हणाला मी कोणाला पैसे नाही मागू शकत,
हं.
हां
मला ते पटत नाही कोणाला पैसे मागणं. तर मी तेव्हा त्याला एकच म्हटलं की अशा वेळेस कळतं आपल्याला कोण मित्र आहे आपला.
हं.
अशा वेळेस म्हटलं हेही कळतं की आपला मित्र कोण, कारण ज्याचा आपल्यावर विश्वास आहे तो आपल्याला पैसे देणार आणि आपल्यालाही कळणार की हा आपला मित्र आहे बाबा, हा अडीनडीला आपल्या कामी येणार आहे.
हं.
म्हटलं आता बस समोर आणि माझ्यासमोर फोन लाव.
पण
आणि वीस मधले पहिले पाच मी त्याला पुढे केले होते, माझ्याकडे होते माझी
हां त्यांनी स्वतःची एफ डी मोडली
हं.
एफ डी बनली
होती.
ओके.
बनवलेली होती, तर ती पाच त्याला दिले आणि म्हटलं की आता पंधरा जमवायचे तुला, तर फोन लाव माझ्यासमोर बसून, तुला कोण कोण देतील असं.
हं, हं, हं. हां.
आणि पाच दिवसात आम्ही वीस लाख जमवले होते.
हां आले होते पैसे. मी मी thanks त्या सगळ्यांना, नावं घेणार, नावं घेऊन मुद्दाम असं काही करणार नाही, पण त्यांच्यामुळे झालं.
हं. हं.
आणि ह्याच्या पाय आणि मला स्वतःलाच कळलं चार दिवसात वीस लाख येऊ शकले माझ्या आयुष्यात, ही मोठी गोष्ट होती.
त्याच्यानंतर त्याचा असा प्रश्न होता की इन्स्टॉलमेंट कसं भरायचं चाळीस हजार.
<laughs>
हां ते काय झालं की आता मी समजतोय की पंधरा वर्षाचं मला लोन मिळेल आणि मग पंचवीस एक हजार माझं हे बसेल, म्हणजे आपलं सगळं कॅल्क्युलेशन असतं ना.
हं. हो. कॅल्क्युलेशन असं.
बँकवाला म्हणाले तुमच्या इंडस्ट्रीला आम्ही एवढे कमी लोन देणार नाही, दहा वर्षाचं लोन देऊ.
<laughs>
तिथेच माझं संपलं सगळं. म्हटलं आता चाळीस हजार रुपये हप्ता बसणार.
हफ्ता.
मी तिकडेच खचलो, म्हटलं मेलो आता, म्हटलं झक मारली हात घातला म्हटलं इकडे.
<chuckles>
तिला म्हटलं विषय संपला, आपलं लवकर विकायला लागणार म्हटलं फ्लॅट.
हं. हं.
पैसेच नव्हते ना.
हां.
पण you won't believe, आणि म्हणजे लक फॅक्टर म्हण, हिचा पायगुण म्हण, सगळंच म्हण, मी पाच वर्षात लोन फेडून टाकलं.
हं. ओह!
सो माझा मिराकलवर विश्वास झाला त्यानंतर.
पाच जूनला आमचं लग्न झालं आणि पंधरा जूनला ह्याची बुलेट ट्रेन चालू झाली.
हो हो हो.
बुलेट ट्रेन म्हणून एक अ, यायचं हास्य जत्राच्या आधी.
हां,
ते पंधरा जूनला हा शूटला जायला लागला, स्टार्ट झाला आणि
पाच वर्षात मी लोन फेडून टाकलं. म्हणजे मी स्व असं हां.
आम्हाला कधीच प्रश्न नाही पडला की इन्स्टॉलमेंट कसं भरायचं. इनफॅक्ट आम्ही दुसरा आणखीन एक फ्लॅट घेतला पुण्यात.
सो हा म्हणजे मिरॅकल होऊ शकतो.
टचवूड तुमचं म्हणजे.
माझं एवढंच म्हणणं आहे की मिरॅकल होऊ शकतं, तुमचा विश्वास पाहिजे फक्त चांगल्या कर्मांवर. आणि.